त्याला जातो आता. नंतर बोलवल्या. हो, नंतर बोलवल्या.
गणेश गबाले.
अहो, नंतर बोलू. त्याचं काय म्हणणं नाही, नंतर बोलवलंय.
गणेश, ऐका ना, काय झाले नक्की?
काहीच नाही.
हा?
काही नाही, काही.
तुम्हाला काय म्हणणं द्यायचं आहे?
नाही नाही, काही नाही.
नाही द्यायचं ना? ठीक आहे, ओके. हां, असं बोल, नाही द्यायचं संपलं. गणेश, नमस्ते.
हा, नमस्ते.
कालपासून इकडे एक प्रकार चालू आहे वगैरे की तुम्हाला कुठल्या तरी गाड्या घ्यायला येतात वगैरे, रात्री तुम्हाला घरातून जबरदस्ती बोलवलं गेलं वगैरे आणि फोटो काढले वगैरे आणि त्याच्यानंतर वगैरे काही ग्रुपला ते फॉरवर्ड झाले वगैरे, तर तुम्ही नक्की कुठल्या पक्षात आहात आणि कुठलं काम चालू आहे तुमचं?
नाही, नाही, मी शरद पवार गटात आहे पहिल्यापासून, खासदारकीपासून, म्हणजे आता 10 वर्ष झाली.
शरद पवार गटात आहात ना?
हो.
Okay okay. आता हा जो प्रकार चालू आहे वगैरे, रात्री तुमच्याकडे डॉक्टर खामकर आले होते वगैरे वाटतं.
हो.
काय प्रकार होता सगळा तो?
काही नाही, ते माझ्याकडे आले घरी.
हम्म, हम्म, हम्म.
गणेश पण आलता घरी, मला बोलावलं नाही का म्हणजे ते बोलले चल प्रचाराला नाही का.
ओके. हां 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 ओके.
तर मी गेलो त्यांच्यासोबत प्रचाराला.
हम्म, हम्म, हम्म.
दुसरं काही म्हणजे वेगळा प्रकार नाही.
मग तुम्हाला कोणतरी जबरदस्ती खामकर वगैरे आणलं वगैरे असं काही प्रकार आहे का?
नाही, नाही. नाही, तसं काही प्रकार नाही हा.
ओके. मग आता चर्चा ग्रुपला वगैरे असे चालू आहे काही की त्या ठिकाणी तुम्हाला जबरदस्ती बोलवलं गेलं आणि दमदाटी करून घरातनं आणलं वगैरे असं काही प्रकार झालाय?
हो हो. नाही. नाही, तसं काही प्रकार नाही.
नाही ना?
नाही.
आता हे जे चुकीचे मेसेज चालले आहेत वगैरे, याला काय सांगाल तुम्ही मग?
ते चुकीचे आता संदेश आता लोक पसरवणार आहेत चुकीचे संदेश आता.
हम्म, हम्म, हम्म.
लोकांच्या तोंडाला कोण हात लावतो येते का?
ओके. मग तुम्ही कुठल्या गटामध्ये आहात आणि नेमकं कुठलं काम करताय मग?
मी आता शरद पवार गटात आहे, ते काम करतो मी सध्या.
तुमच्यावर कोणाचा दबाव आहे वगैरे असं काही?
नाही, दबाव वगैरे कोणता नाही माझ्या.
नाही ना काय?
नाही.
रात्री तुम्हाला जबरदस्ती आणलं गेलं असं काही प्रकार?
नाही नाही, तसं काही नाही.
नाही ना?
हो.
नक्की?
हो.
बरोबर. तुमचं काय म्हणणं आहे दादा, बोला.
काय नाही साहेब, आता गणेश बोलला, ते पहिल्यापासूनच पवार गटात काम करतात.
बरं, हां.
आणि आम्ही रात्री प्रचारानिमित्त आलो, आम्ही गणेशची <clears throat> भेट घेतली.
हां हां हां.
गणेश आमच्या संग प्रचाराला होता, आम्ही माळीणला गेलो, वरती तिकडे चिंचेची वाडी का काही ते वाडीला गेलो, तिकडनं प्रचार करून आम्ही आठऱ्यात गेलो.
ओके.
आठऱ्यात गणेशला सोडलं तिथं, त्याच्यावरती आमचा काही दबाव नाही. तो पहिल्यापासून पवार साहेबांचं काम करतो आणि आजही पवार साहेबांचं काम करतो.
आता बोला मावळे साहेब, बोला.
हो, आता त्याला आहे ना त्याचा पोराचा बर्थडे असताना त्या निमित्ताने ते आले होते.
नाही नाही, खरं खरं सांग बरं का.
नाही, याच्यामध्ये ऐका ना, याच्यामध्ये जबरदस्ती पट्टा घातला गेला गणेश वगैरे असं काही प्रकार झालाय?
जबरदस्ती म्हणजे त्यांनी मला तिथं बोलवलं, त्यांना मी बड्डेला बोलवलं होतं.
कोण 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 होतं?
होतेच हे.
हे तुमच्या गळ्यामध्ये जबरदस्ती पट्टा कुणी घातला गेला वगैरे?
जबरदस्ती तसं म्हणजे मन त्यांना सगळे कार्यकर्ते होते, त्यांनी टाकला पट्टा गळ्यामध्ये नाही का.
पण जबरदस्त.
कोण कोण होतं? कोण कोण होतं?
कार्यकर्ते म्हणजे नामदेव, बाकी त्यांची नाव.
ओके, बरं. हा, म्हणजे राष्ट्रवादीचे लोक होते सगळे.
राष्ट्रवादीचे लोक होते.
बरं बरं, हां हां.
त्यांनी तिथं मला बोलवलं नाही का, ते म्हणजे फोटो घ्यायचे, फोटो घेतला त्यांनी नाही का माझा, पट्टा टाकला, बाकी काही नाही.
हम्म. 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 जबरदस्ती केलं वगैरे असं काही प्रकार झालाय?
जबरदस्ती तसं काय एवढं म्हणता येणार नाही जबरदस्ती.
हां.
नाही का.
हां हां, असा काही प्रकार नाही ना?
नाही नाही.
बरं.
बड्डेला
मावळे साहेब बोला, मावळे साहेब बोला.
हा, बड्डेला बोलवलं
हो, आता हे पहिल्यापासूनच आपल्या पवार गटात काम करतो.
हम्म.
त्याला मीच फोन केला की आपल्या पवार गटामध्ये काम कर. त्यावेळेस खासदारकीचं इलेक्शन होतं, त्यापासून गणेश आपल्या संग काम करतोय.
हम्म.
गणेशला काय त्याच्या बर्थडे निमित्त आले असते त्याच्या मुलाच्या इथं, त्याचा फोटो चौकात घेतला गेला, त्याच्या गळ्यात पट्टा घातला, तो दबाव खाली घातला गेला, कसं घातलं गेलं आता ते इथलं इथलं झालं असेल.
हम्म. हम्म. ओके.
त्यांचं.
हां हां.
हो.
हां.
मग आता त्याच्या गळ्यात पट्टा घातला, आम्ही काल त्याला फोन केला, म्हटलं आपल्याला प्रचारात जायचे, बोलला या माझ्याकडे, मी प्रचार करायला तयार आहे. मग त्याला आम्ही काय बळजबरीने गाडीत नेलं, त्याला आमचं बळजबरी असं काही नाही.
तो आमच्या संघ प्रचार करायला तयार आहे. उगाच लोकांमध्ये वेगळं गैरसमज नको निर्माण व्हायला.
हं, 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 हं. म्हणजे चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी राष्ट्रवादीचे लोक ऑपरेट करा असं तुम्हाला म्हणायचंय?
हो.
असं म्हणायचं?
हो, 100% साहेब.
बरोबर. म्हणजे त्यांनी जबरदस्ती याला बोलवलं गेलं वगैरे आणि त्या ठिकाणी प्रवेश करा असं म्हणले गेले?
हो, प्रवेश कर म्हणजे थोडक्यात त्यांनी पट्टा घातला साहेब.
नाही, नाही, असं म्हणलंच नाही ना.
तुमचं घेतो.
गळ्यात पट्टा घातल्यानंतर हा मास म्हणजे पक्षात प्रवेश झाला.
इकडे नाही तुम्ही सगळे. हां हां.
गळ्यात पट्टा घातल्यानंतर हा प्रवेश म्हणजे थोडक्यातच 70% एका माणसाच्या गळ्यात पट्टा घातला म्हणजे हा राष्ट्रवादीचा माणूस झाला. कारण आजपर्यंत आम्ही पवार साहेबांची एकनिष्ठ आहेत आणि आम्ही कायमच पवार साहेबांची एकनिष्ठ राहणार. कारण आम्हाला जे आदिवासींना जे काय आम्हाला पवार साहेबांनी जे आम्हाला आरक्षण दिलं गेलं, जे महिलांसाठी 50% आरक्षण काढलं गेलं, हे फक्त पवार साहेबांनी केलं, बाकी कोणीच केलं नाही. त्यामुळे आम्ही कायमस्वरूपी पवार साहेबांसोबतच काम करणार आणि आम्ही एकनिष्ठानेच काम करणार.
बरं बरोबर. एक मिनिट, काय प्रकार झालाय सगळा?
नाही नाही साहेब, आता काय प्रकार झाले माहिती आहे का? आता आम्हाला म्हणजे समोरच्या माणसाने आम्हाला बड्डेला बोलायचं आणि केसांनी गळा कापायचा, म्हणजे हा कुठला न्याय हो? आम्ही बड्डे निमित्ताने त्यांनी गणेशनी आम्हाला बोलावलं का म्हणले बड्डेला या सगळे कार्यकर्ते. ठीक आहे, आम्ही बड्डेला आलो. बड्डे झाला, मग आम्ही म्हणलो बाबा गणेश तुझा एक सेल्फी घ्यायचा आहे, तुझं आहे का म्हणणं? तो म्हटलं ठीक आहे चला, सगळे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे, काय कुणी कोणाच्या पक्षात काम केलं तर काय फरक नाही पडत. आणि आता जे काय म्हणतात का बुवा जबरदस्तीने पट्टा घातला, पण जबरदस्तीने पट्टा घातला का नाही हे समोरच्या ज्याला घातला त्याला विचारा ना तुम्ही, त्याचं म्हणणं असं आलंय का का तो जबरदस्तीने पट्टा घातला म्हणून?
नाही नाही, तो तो नाही नाही बोलतोय तसं तो.
हा.
हा, ओके.
मग आता हे बाकीचे विरोधक म्हणतात का बाबा पट्टा घातला, मला काय म्हणजे समाजाचं काम करत असताना याच्यामध्ये पक्षाचा काय विषय आलाय का? तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा, आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो, बरोबर आहे का नाही?
हम्म, हम्म, हम्म.
मला काय म्हणायचंय, शरद पवारने आता तुम्ही मग आता शरद पवारचा उल्लेख केला, अहो तिथं मोठे नेते आहेत, त्याचा आपल्यासारख्याच आपलं तर आपण किरकोळ आहेत, पण मला काय म्हणते आता हे म्हणतात का आरक्षणसाठी अमकं झालं तमकं झालं हे ते, मग आता आपल्या आदिवासी आरक्षणसाठी त्या मागच्या टायमाला शिवाजीदादा आढळरावांनी फक्त एक पार्टी घेतली होती आरक्षणसाठी नाही का धनगर समाजाची, त्याच्यावर तर किती मोठा इश्यू झाला होता.
हम्म, हम्म.
पण आता तसं तर शरद पवारांनी थेट पाठिंबा दिलाय ना धनगर समाजाला, त्याच्यावर का नाही कोण काय बोलत?
हम्म, हम्म. नाही, आपला मुद्दा असा आहे, आपला मुद्दा फक्त गणेश गबाले हा मुद्दा आहे की त्या ठिकाणी त्याला जबरदस्ती हा सगळा प्रकार झालाय वगैरे, तर तुम्ही काय सांगाल याच्यावरती?
नाही, आता आमचा तर थेट आरोप आहे असा का आमचाच केसांनी गळा कापला, म्हणजे आम्हालाच घरी बोलवायचं बड्डेला आणि विरोधकांना परत दुसरं सांगायचं का बुवा बड्डेला या आणि पट्टा घाला, आणि फक्त आता पट्टा घातला म्हणजे तो राष्ट्रवादी झाला का? आज एक मित्र आता गणेश गबाले म्हणजे कसं आहे, आता नेहमीच आमच्यामध्ये बसणार, पहिला आमच्यामध्ये बसणारा उठणारा कार्यकर्ताच आहे ना तो सामान्य, बरोबर आहे का नाही? नेहमी त्यांचा आणि आमचा परिचय आहेतच. असं नाही का बुवा तो नौका पोरगा आहे मग त्याला आम्ही ओळखत नाही, तो आम्हाला ओळखत नाही. आम्हाला जर ओळखत नसतं त्याने आम्हाला तिथं बोलवलं असतं का बड्डेला?
बरोबर आहे. गणेश गणेश नक्की पुन्हा एकदा सांग मला तू काय प्रकार झालाय नक्की?
बरोबर, मेन मुद्दा ना.
काय नाही, मुलाचा बड्डे होता माझा 15 तारखेला.
ह्या लोकांनी जबरदस्ती हे असवले आता बोलतायत, यांनी जबरदस्ती असा काय प्रकार केलाय?
जबरदस्ती तसं नाही म्हणत मी त्यांना, मी त्यांना पण दोषी ठरवत नाहीये. ते घरी आले माझ्या, केक वगैरे कापला आम्ही, नंतर आम्ही मुशेटच्या दारात गेलो, तिथं ते म्हणजे फोटो घ्यायचे नाही का, आता फोटो घ्यायचे, मला काय माहिती फोटो कोणता घ्यायचा नाही का?
एवढाच विषय झाला.
हा, आणि त्यांनी गळ्यामध्ये हे टाकलं माझ्या.
हा, बस.
हा, आणि मी पवार साहेबांना कट्टर समर्थक आहे आणि त्यांचंच काम करणार.
नाही, नाही, साहेब, मला काय म्हणायचे, कट्टर समर्थक, आता तो म्हणतोय कट्टर समर्थक आहे, बरोबर?
बरं बरं बोला, बोला,
तर आमचा विषय काय आला, आम्ही पोराचा बर्थडे झाला, केक खाल्ला, आम्हाला जेवण दिलं, आम्ही बसलो, कारण त्यांची ना आमची ओळख आहे म्हणून आम्ही बसलो ना, बरोबर आहे का नाही?
अगोदरपासून आमची ओळख आहे यांची आणि आमची.
हा.
हम्म, हम्म,
तो सांगतोय ना, राजकारणाच्या अगोदर आमचे त्यांचे चांगले संबंध आहेत, बरोबर आहे का नाही?
म्हणजे अगोदर आम्ही ओळखतो
ओके.
मग याच्यामध्ये पट्टा घातला म्हणजे तो याचा झाला का? आता उद्या कोणी येईल माझ्या गळ्यात पट्टा घाल म्हणजे मी त्याचा झालो का? नाही होऊ शकत ना. ज्याचा त्याचा तो समर्थक आहे ना, ज्याचा त्याला मतदानचा अधिकार आहे ना, बरोबर आहे का नाही? हा.
नाही, कालपासून ज्या चर्चा ग्रुपला वगैरे इकडे तिकडे चालू आहे वगैरे.
मग अहो, त्या सगळे फेक बातम्या आहेत. हे त्यांच्याच कार्यकर्त्यांनी काय केलं, एखादी बातमी तयार केली आणि ती पुढे टाकली का गणेश गबालेला पट्टा घातला म्हणून तो राष्ट्रवादी झाला. अहो, पट्टा घालून तो राष्ट्रवादी झाला का तो लगेच? हा, असं कुठं असते का? हे मी तर माझा सर्व सर्व याचा थेट आरोप आहे, हे एकदम खोटारडेपणा आहे. हे राष्ट्रवादीला घड्याळाला बदनाम करायची भूमिका ही ही तर माझं स्पष्ट म्हणे.
बरं, मावळे साहेब, काय सांगाल तुम्ही?
आमचं काही घड्याळाला बदनामी करायचं कारण काहीच नाही साहेब. गेले आम्ही 35 वर्ष झालं आमच्या घरात
नाही, या ठिकाणी ह्या स्थानिक लेवलला चर्चा अशा आहेत, हा गणेश गबाले इकडे पळवतायत, तिकडे पळवतायत, नक्की गणेशकडे अडकलंय काय आणि कशावर हे सगळं प्रकार चालू आहे?
नाही, आता गणेशकडे काय अडकले काय नाही अडकलं ते आता इथले स्थानिक लोक आहेत. आम्ही तर मी पाटणचे, मी आज गणेशला फक्त फोन केला, आम्ही बोरगडनी प्रचार होतो, गणेशला म्हणलं प्रचारला यायचं का? गणेश म्हणतो यायचं मला. मी त्याला इथं घ्यायला आलो. मग इथं गावामध्ये वेगळाच गैरसमज झाला की गणेशला आम्ही घेऊन पळून चाललोय कुठेतरी, असं काहीच नाही. आम्ही त्याला फक्त प्रचाराला घेऊन चाललोय.
हा पळवा पळवीचे ना, हे सगळं फेक आहे एकदम.
हम्म, हम्म, हम्म.
अहो, कसलाच पळापळीचा विषय नाही, काय नाही.
नाही का, गैरसमज आहे.
आता आम्ही आमच्या पद्धतीने येतो, इथं प्रचार करतो.
मला पळवायला मी मला पळवायला मी लहान आहे का मी?
आता हा पळवाय काय बारीक याचे आमचे जवळचे संबंध आहे, लांबचे संबंध नाही ना, जवळचे संबंध आहे ना.
मला कोणीच पळवू शकत नाही, मीच लोकांना पळवू शकतो.
आता कोण कशाला पळवेल?
हा. हा मोठा नेता आहे का त्याला पळून न्यायला का काय आहे? हा? हा फक्त एक आहे ना दिशा भूल करायचा फक्त हे झालेले आहे फक्त, बाकी काय नाही.
बरोबर साहेब, पट्टा यांच्या गळ्यात यांनीच घातला, यांच्याच कार्यकर्त्यांनी घातला, यांच्याच कार्यकर्त्यांनी तो ग्रुपवरती फॉरवर्ड केला गेला. मग आमच्या काही कार्यकर्त्यांनी तो फॉरवर्ड केलेला नव्हता. यांच्या गळ्यात यांनी पट्टा घातला आणि तोच तो ग्रुपवरती टाकला गेला. मग एक समाजामध्ये एक वेगळंच गैरसमज झालं की हा पहिल्यापासून आमच्या संघ काम करणारा कार्यकर्ता आणि आज हा यांच्या रात्री यांनी 10 वाजता त्याच्या गळ्यात पट्टा घातला आणि तो जर ग्रुपवरती टाकला गेला. फक्त आम्ही त्याला फोन केला.
नाही, रात्री पण असा प्रकार झाला की इथं डॉक्टर हरीश खामकर आले आणि त्यांनी पण रात्री त्या ठिकाणी चौकात फोटो वगैरे काढून काही ठिकाणी शेअर करण्यात आले वगैरे.
हो. हो. हो, केला.
हम्म.
आता आम्ही त्याला फोन केला, गणेश आमच्या संघ प्रचार येतो, बोलतो मी पहिल्यापासून पवार साहेबांचं काम करतो, आम्हाला तुमच्या संघ प्रचाराला यायचं. आम्ही इथे आलो, त्याला इथून घेतला, चौकात आलो, आम्ही 10 एक पोर कार्यकर्ते इथली गोळा केली आणि त्यांना ते आम्ही प्रचाराचं साहित्य केलं आणि तेच बोलले रामकृष्ण हरी वाजवतो तरी.
बरं बरं बरं.
नाही नाही, मी तर म्हणतो काय माहितीये का, हे प्रचार करतात ना, पण कसं झालं माहितीये का साहेब, हे प्रचार करतात ना, एखाद्या दिवशी आमच्या आमच्या मध्येच भांडणं लावायचा प्रयत्न चाललेला हा, बाकी काय नाही. त्याच्यामुळे ना हा यांच्यामधला लय मोठा गैरसमज येतो, आमच्या आमच्यामध्ये लावून द्यायची आणि हे इकडे एकत्र राहणार. हा, मग याला काय अर्थ नाही ना. तुम्ही चांगल्या पातळीचे प्रचार करा ना, लोकांमध्ये संभ्रम काय निर्माण करता तुम्ही, बरोबर आहे का नाही? माझं हे म्हणणं आहे.
बरं.
साहेब, आमच्या मनात काही समज निर्माण करायचं काहीच नाही. जे लोकांच्या मनात आहे, प्रत्येकाला प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. ज्याचं मतदान त्याला प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे.
दिले ना, आम्ही कुठं म्हणणं, आम्ही कुठं नाही म्हणतोय.
ज्याचं त्यांनी मतदानाला अधिकार आहे तो तिथे करणारच आहे मतदान, आम्हाला काहीच हरकत नाही.
दिले ना प्रत्येकाला अधिकार.
पण जे पवार साहेबांनी आजपर्यंत आमच्या आदिवासी भागासाठी, आमच्या आदिवासी समाजासाठी केलं, आम्ही कायमस्वरूपी पवार साहेबांच्याच मागे उभे राहणार आणि शेवटपर्यंत राहणार.
नाही नाही, आता आम्ही दादा पवारचे समर्थक आहे. गावाचं वाटतं तुम्ही येणार या कार्यकर्त्याला.